प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
गेल्या 2 दिवस आधी नेपाळमध्ये एक अभूतपूर्व क्रांती घडली. आता याला तुम्ही क्रांती म्हणा, उठाव म्हणा, बंड म्हणा किंवा राजकीय उलथापालथ म्हणा, नेपाळमध्ये जे घडलं ते अभूतपूर्व होतं. अवघ्या काही मिनिटांमध्ये तिथलं सरकार होत्यास नव्हतं झालं. तिथले जे प्रधानमंत्री होते KP ओली शर्मा यांना पळावं लागलं, पळून जावं लागलं आणि तिथल्या नेपाळी जनतेनं राष्ट्रपती भवन, संसद भवन आणि न्यायालयाला आग लावली. जनतेच्या मनात असणारा तो खदखदणारा राग जनतेनं त्या दिवशी व्यक्त केला आणि नेपाळमध्ये सत्तांतर घडलं. जर भारतामधील मोदी यांच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकार देखील अशाच पद्धतीनं जर वागलं, जे भारतीय स्वायत्त संस्था आहेत, उदाहरणार्थ ईडी आहे, न्यायालय आहे, निवडणूक आयोग आहे, CBI आहे, अशा ज्या संस्था आहेत भारताच्या, त्यांचा जर सरकारने मनमानी वापर केला, भ्रष्टाचाराला जर लगाम घातला नाही, वाढत्या धार्मिक उन्मादाला जर रोखलं नाही, जातीवाद थांबवला नाही, शिकल्या सवरलेल्या पोरांच्या हाताला जर काम धंदा दिला नाही, गगनाला भिडणारी महागाई जर कमी केली नाही, आटोक्यात आणली नाही, तर मात्र भारतामध्ये देखील याच्याही पेक्षा भयंकर असं काही घडू शकतंय. हा सतर्कतेचा इशारा कोणी आयऱ्या गैऱ्याने दिला नाही, तर तो इशारा दिला साक्षात या देशाच्या संविधान निर्माते, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे उच्च विद्याविभूषित नातू आणि वंचितांचे नेते सन्माननीय आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी तो इशारा दिला. मित्रांनो, मी आधी म्हटलं, हा इशारा कोण्या आयऱ्या गैऱ्यानं दिला नाही. जर कोण्या आयऱ्या गैऱ्यानं तो इशारा दिला असता तर त्याचे पडसाद राजकीय पटलावरती उमटण्याचं काही कारण नव्हतं, परंतु हा इशारा साक्षात आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी दिल्यामुळे केंद्रातलं सरकार घाबरलं, अशी परिस्थिती निर्माण झाली. होय, घाबरलं हा शब्द प्रयोग मी या ठिकाणी मुद्दाम म्हणून करतोय. याला कारण जे नेपाळमध्ये घडत होतं तेच आमच्या मणिपूरमध्ये देखील गेली 2 वर्ष घडत होतं. फरक एवढाच होता, नेपाळच्या जनतेनं तिथल्या पंतप्रधान जो प्रधानमंत्री आहे त्याला पळवलं. नेपाळच्या जनतेनं न्यायालयात पेटवून लावली, संसदेला आग लावली. मणिपूरची जनता ही लोकशाही मानणारी संविधानवादी जनता, त्यांनी कायदा हातात घेतला नाही, परंतु संवैधानिक मार्गानं त्यांनी तिथे आंदोलन केली. परंतु दुर्दैवानं या संवैधानिक आंदोलनाची सरकारनं दखल घेतली नाही, त्यामुळे तिथं प्रचंड हिंसाचार झाला, 2 समूहांमध्ये हिंसाचार झाला. हे कमी होतं की काय, तिथल्या आमच्या महिलांना, मणिपूरच्या महिलांना लज्जा येईल अशा पद्धतीनं नग्न अवस्थेमध्ये त्यांना त्यांची धिंड काढण्यात आली. भारताची मानवतावाद हा वेशीवर टांगला गेला. तरी सुद्धा मणिपूर पेटत असताना, गेली 2 वर्ष मणिपूर पेटत असताना आमच्या भारताच्या प्रधानमंत्र्याला जाग आली नाही, नरेंद्र मोदीला जाग आली नाही, हा माणूस तिथं गेला नाही. काही घेणं देणं नव्हतं या माणसाला. सगळे विरोधी पक्षाचे नेते, जनता ओरडून ओरडून थकली. अरे बाबा, एकदा तरी जा, मणिपूरच्या जनतेच्या डोळे अश्रू पुस, त्यांच्या दुःखात त्यांच्या वेदना जाण, व्यथा जाण. परंतु हा माणूस काही हलला नाही, मणिपूरमध्ये गेला असं नाही.
अशा वेळेला नेपाळची घटना घडली आणि आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील केंद्र सरकारला सतर्कतेचा, सावधानतेचा इशारा दिला. भारतामध्ये असं घडू शकेल, वेळीस भानावर या, हवेत उडू नका, सार्वभौम आहोत या आविर्भावात राहू नका. शेवटी जनता ही सार्वभौम आहे, जनता ही सर्वोच्च आहे. उद्या जर जनतेनं नेपाळसारखं पाऊल उचललं भारी पडेल. हा इशारा प्रकाशजी आंबेडकरांनी दिल्याबरोबर नरेंद्र मोदीचे सरकार घाबरले आणि जे 2 वर्षात घडलं नाही ते पहिल्यांदा घडलं. प्रकाशजी आंबेडकरांच्या इशाऱ्यानंतर दुसऱ्याच दिवशी नरेंद्र मोदी मणिपूरला गेले. बांधवांनो, नरेंद्र मोदी मणिपूरला गेले म्हणून म्हटलं हा इशारा कोणी आयरा गायरा असं नव्हता, हा प्रकाशजी आंबेडकरांचा इशारा होता. प्रकाशजी आंबेडकरांचा इशारा बरोबर मर्मस्थळी घुसला आणि बरोबर प्रकाशजी आंबेडकरांचा इशारा बरोबर मोदींना कळला आणि मोदी धावत पळत मणिपूरमध्ये गेले. शिक्षित असणं आणि त्यामध्येही उच्च शिक्षित असणं किती महत्वाचे आहे, राजकारणाची जाण असणं किती महत्वाचे आहे हे प्रकाशजी आंबेडकरांनी त्यांच्या त्या एका इशाऱ्यावरून दाखवून दिलं. प्रधानमंत्र्याला देखील त्यांनी पळवलं, मणिपूरमध्ये जायला भाग पाडलं. हा प्रकाशजी आंबेडकरांच्या इशाराचा परिणाम होता असं आम्ही म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. किंबहुना जनतेमध्ये मात्र तशी चर्चा आहे की प्रकाशजी आंबेडकरांनी इशारा दिल्यामुळेच नरेंद्र मोदी तिथं गेले, अन्यथा राहुलजी गांधी, अन्य विरोधी पक्ष सारखे बोलत होते की बाबा मोदी तुम्ही जा तिथं, मणिपूरच्या जनतेला भेटा, बोला, त्यांच्याशी संवाद साधा, परंतु मोदी काही ऐकतच नव्हतं. प्रकाशजी आंबेडकरांनी इशारा दिल्याच्या नंतर मोदींना जावं लागलं. हे केवळ आणि केवळ प्रकाशजी आंबेडकरांच्या इशाराचा परिणाम आहे असं जनता म्हणते. अर्थात आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. जय भीम, नमो बुद्धाय.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.